नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी आणि रामराम. आपण पाहत पाहत आहोत अ, वारीच्या वाटेवर वादळ वार्ता. तर आता फलटणपासून पंचवीस किलोमीटर आपण पुढं पुढं आहोत. या ठिकाणी लाखोच्या संख्येनं वारकरी पंढरीच्या दिशेने आपण आपल्याला चालल्याला दिस चाललेलं दिसतेत. आपण अ, अ, या ठिकाणी पाहतो की एवढ्या कमी वयात या ठिकाणी ताईसाहेब अ, पंढरपूरला चालल्यात. तर त्यांचं काय विचारू? ताई, नाव काय आहे तुमचं?
अनिता एकनाथ गायकवाड.
बर बर. कि- किती दिवसापासून प्रवास करताय?
आठ दिवस झाले.
आठ दिवस झालं.
हो.
बर, आणि अ, काय करताय आता? शिक्षण काय चालू आहे?
बारावी सायन्स झालंय, घरी आता.
बर बर बर. देवाला काय मागणी तुमची आता?
मागणी काही हीच आहे की इच्छा की असंच अं, वारी आम्हाला चालू ठेवत जा, म्हणजे असं सुखी ठेवायचं असं.
वा वा, छान छान छान.
आणि एवढ्या कमी वयात देवाचा वेड लागले हेच खूप भाग्य आहे.
वा वा, छान छान. आम्ही काल काय जणाला विचारलं, अ, एका छोट्या ताईला विचारलं, ताई कशासाठी वारी करतीस, तर ती म्हणली जोडीदार चांगला भेटावं. परंतु यांना देवाची सेवा घडण्यासाठी या ठिकाणी ताईनं खूप छान मागणी केली. ताई, नाव काय आहे तुझं?
कावेरी जाधव.
बर बर बर. आ, किती दिवसापासून प्रवास चालू या दिंडीमध्ये?
आठ दिवसापासून.
आठ दिवसापासून. आणि कितवं वर्ष हे?
पहिलंच वर्ष आहे.
पांडुरंगाला काय मागणं आहे तुझं?
सर्वांना सुखी ठेव आणि नेहमी तुझ्या चरणाशी राहू दे.
वा, छान छान छान. कीर्तन करायत का असंच?
अं, वारकरी संप्रदाय.
वा वा वा. बरं, चलत असताना एवढं आ, म्हणजे अ, हातपायाला गोळ्या वगैरे काय येतात ताई?
नाही, अजून काहीच नाही आलं.
वा वा. आणि जेवणाची ह्याची सोय?
सोय व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित.
अ, छान छान. आतापर्यंत तुम्ही वारीत चालतात, तुमचा प्रसंग एखादा छोटासा सांगता येईल का तुला?
अं,
तुम्हाला देवाचा चमत्कार बाबा सांगता येईल का काय?
देव पुढंच उभा आहे आपल्या.
वा वा. कशावरून?
ज्या वेळेस मला काही कसली गरज येते, असं वाटतं भूक लागली, त्यावेळेस तो लगेच काहीतरी घेऊन पुढंच उभा असतो. हे भगवंतानीच पाठवलेले माणसं आहे. पाणी असेल, काही नाश्त्याला असतील, बिस्किट पुडे असतील, हे सर्व वारकऱ्यांना तोच देतोय.
कितवं वर्ष आहे चालू तुमचं?
चौथं वर्ष पायी चाललो आणि बाकीचे वर्ष मग ड्युटीवर होतो तर मी बसने येत होतो.
गावाकड शेतामध्ये काय आहे?
स सर्व भाजीपाला आहे.
बर बर. मग पाऊस पाण्याचं काही?
पाऊस पाणी खूप चांगला आहे यावर.
लेकरं बाळ काय करते?
नोकरीला आहे, काही घरी आहे, सर्व खु- खुशाल ठेवलंय.
पांडुरंगाला कशाचा साकडा करणार आहेत आता?
काय न मागताच त्यांनी मला एवढं दिलंय, काय मागणार त्याच्याखाली?
छान छान छान. काय नाव आहे बाबा तुमचं?
कदम महाराज लाखनीकर.
बर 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 बर. कित- किती दिवसापासून चालतात या?
आठ दिवसापासून चालतोय.
बर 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 बर. देवाला कशाची मागणी करणार आहेत गेल्यानंतर आता?
देवाला एकच मागणी करणार की आमचं हे सगळे सुखी ठेव, आमच्या धनावर ग्लानी येऊ देऊ नको.
या ठिकाणी अ, खूप छान अ, सर्वांनी हे केलं. या ठिकाणी मी थांबतोय. धन्यवाद.